नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीत बुधवारपासून हरिनाम सप्ताह. निपाणी येथील चिमगावकर गल्लीतील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बुधवार दिनांक 30 रोजीपासून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. 6 ऑगस्टपर्यंत चालणाऱ्या सोहळ्यात विविध कार्यक्रम होणार असून सतीश महाराज काजवे, प्रकाश शिंदे यांचे अधिष्ठान लाभणार आहे. सोहळा काळात पहाटे 5 वाजता काकड भजन, सकाळी 7 वाजता ज्ञानेश्वरी पारायण, 11 वाजता प्रसाद, सायंकाळी 5 वाजता हरिपाठ, 6:30 वाजता प्रवचन, रात्री 8 वाजता हरिकीर्तन, रात्री 10 वाजता प्रसाद व त्यानंतर हरिजागर होईल. सोहळ्यात बळीराम तांबेकर जैनाळ, नवनाथ घाटगे यरनाळ, भागवत महाराज नंदीकर, एकनाथ गुरव मळगे, डॉक्टर शिवाजी पन्हाळकर उत्तूर, दत्तात्रय पाटील तवंदी, कुलदीप साळुंखे कारभारवाडी यांचे प्रवचन व कीर्तन होणार आहे. 5 ऑगस्टला सायंकाळी 5 वाजता दिंडी प्रदक्षिणा होईल. 6 ऑगस्टला सकाळी सत्यजित निकाडे यांचे काल्याचे कीर्तन होईल. दुपारी 12 वाजता महाप्रसाद आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.